समाजात वावरत असताना समाजाला, जनसामान्यांना जे काही प्रश्न पडतात त्या प्रश्नावरती आधारित जर मूवी येत असेल तर त्या मूवीला सपोर्ट केला पाहिजे आणि तो खरंच भरपूर प्रमाणात सपोर्ट केला पाहिजे, कारण हा सपोर्ट तुमचा त्या ज्या कन्सेप्टवरती हा मूवी बनलेला आहे त्याला उत्तर देण्याजोगं ते कन्सेप्ट असतो, त्यामुळे त्याला सपोर्ट केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि अशाच सामान्यांच्या प्रश्नावरती एक चित्रपट येणार आहे, Kam Chalu Hai. याचा Trailer लॉन्च झालाय, तो तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या, कारण सामान्यांच्या प्रश्नावरती जनसामान्यांचा प्रश्न आहे आणि त्यावरती त्यांनी तो मुद्दा उचललेला आहे. मला खरंच मनाला भावला आणि आपण आज त्याच Trailer चा Review करणार आहोत. चित्रपटाचा Trailer हा रस्त्याच्या खड्ड्यावरती आहे म्हटल्यानंतर मी पहिल्यांदा त्या चित्रपटाचं डायरेक्टर, हिरो वगैरे कोण आहे हे चेक केलं. का माहितीये का? कारण मला वाटलं पुण्याचे आपले संतोष पंडितनी तर चित्रपट काढला नाही ना, हे मला पहिल्यांदा प्रश्न पडला होता.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
Kam Chalu Hai चित्रपटामध्ये आहेत Rajpal Yadav. Rajpal यादवांना आपण आतापर्यंत सगळ्या कॉमेडियन रोल मध्ये पाहिलेला आहे आणि त्यांनी मनावरती आधी राज्य केले, कारण कॉमेडी म्हटलं तर Rajpal Yadav मीम्स टाकायचा आम्हाला जरी म्हटलं तरी आम्ही Rajpal यादवलाच घेतो.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
अशा पद्धतीनं बघा, म्हणजे Rajpal Yadav हे कॉमेडीच्या भूमिकेमध्ये आपण बघितलं आहे, पण कॉमेडीचा जॉनर सोडून Rajpal यादवांनी या चित्रपटामध्ये सिरियसली भूमिका घेतली आणि ती सिरियसली भूमिका खरंच मनाला भावली. Trailer मध्ये जर मनाला भावत असेल तर चित्रपटामध्ये त्याने खरंच रोल उत्तम केलेला असेल आणि चित्रपटाची कहाणी सुद्धा तितकी सिरियसली आहे आणि रिअल स्टोरीवरती चित्रपटाची कहाणी आहे, त्यामुळे चित्रपटाची कहाणी बघायला खरंच मजा येणार आहे. आणि विशेष म्हणजे चित्रपटाची कहाणी ही आमच्या Sangli जिल्ह्यातील असल्याने आम्हाला एक खरंच ओढ आहे. Sangli जिल्ह्यातच त्याचं शूटिंग बऱ्यापैकी झालेलं आहे. मग रेल्वे स्टेशन असो, घाटावरचा प्रसंग असो, हे सर्व प्रसंग त्यात घेतलेले आहेत, ते Trailer मध्ये आपल्याला सर्व दिसत आहे. त्यामुळे चित्रपट खरंच एक आशा निर्माण करतो की बाबा चित्रपटामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळतील का. आता बोलूया आपण चित्रपटाच्या Trailer बद्दल. चित्रपटाच्या Trailer ची सुरुवात होते ते बऱ्याच न्यूजपेपरच्या कात्रणामधून, म्हणजे त्या कात्रणात रस्त्यावरती पडलेले जे खड्डे आहेत त्यामुळे झालेलं जे नुकसान आहे ते पेपरला दरवेळी वर्तमानपत्रातून छापून आलेले आहे, तिथून चित्रपटाच्या Trailer ची सुरुवात होते. आणि त्यानंतर दिसतं की हसतं खेळतं एक परिवार, त्यात Rajpal यादवचं कुटुंब हे हसतं खेळतं दिसत असतं आणि आणि एकदम सिरियसनेस चालू होतो तो म्हणजे बापरे, Rajpal Yadav एका पोलीस स्टेशनमध्ये मुलीच्या अस्था हातात घेतलेल्या आहेत आणि पोलिसांना म्हणत आहेत की ही माझी मुलगी मेलेली आहे. हे वाक्य ज्या वेळेला उच्चारतो त्यावेळेलाच चित्रपट आपल्या दिमागाला विचार करायला भाग पाडतो की काय असतील यामागची कारणं. आणि खरं रिअल स्टोरी सुरू होते तिथून की बाबा ती मुलगी कशामुळे मेली, एका रस्त्यावरील खड्ड्याच्या दुर्घटनेमुळे त्या मुलीचा मृत्यू झालेला या चित्रपटामध्ये असणार आहे. ते प्रेझेंटही मस्त प्रकारे Trailer मध्ये केलेले आहे. Trailer लय भारी कटिंग केलेलं आहे. Trailer मध्ये जे काही कमी आहे आपण त्याबद्दल पुढे बोलणार आहोत, पण पहिल्यांदा चांगल्या गोष्टी बोलूया, कारण Trailer खरंच मला भारी वाटला. जी सडक दुर्घटनेत जी मुलगी मेली त्याला जबाबदार कोण? सरकार, रस्ते बनवणारे कंत्राटदार, टेंडर देणारे, की न्यायव्यवस्था? कोणावरती प्रश्नचिन्ह उभा राहतोय की सामान्य जनता? या सर्व प्रश्नांची उत्तरं हा चित्रपट देईल अशी आशा आहे. आणि या सर्वांच्या प्रश्नाला त्या राजपाल यादवला, त्या जी त्यांची मुलगी त्यांनी गमावलेली आहे त्याला न्याय मिळतो का, आणि जर न्याय मिळत नसेल तर त्यासाठी पर्याय राजपाल यादवनी सामान्य माणूस म्हणून कोणता पर्याय घेतलाय हा या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही चित्रपट नक्की बघा, खरंच बघा, कारण मी स्वतः रिक्वेस्ट करतोय, कारण असे चित्रपट खरंच हिट व्हायला पाहिजेत, कारण जनसामान्यांचे हे प्रश्न आहेत. आपण बऱ्याच स्टोऱ्या बघतो, मारधाड बघतो वगैरे, पण रिअल स्टोरीवरती चित्रपट येतोय आणि आपल्यातला चित्रपट आहे रे, म्हणून बघा. Trailer बघताना माणूस इतका इमोशनल होतो की काही काही क्षणाला आपल्या डोळ्यातून पाणी सुद्धा येतं, असे सुद्धा सीन आहेत. आणि राजपाल यादवने जी एका विवश अशा बापाची जी स्टोरी मांडलेली आहे किंवा ती ऍक्टिंग केलेली आहे ती खरंच लाजवाब आहे, अगदी रिअल असं वाटतं अशी ऍक्टिंग राजपाल यादवने केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या ऍक्टिंगला खरंच दाद दिली पाहिजे. Trailer मध्ये एक सीन दाखवलेला आहे, तो म्हणजे Rajpal Yadav एका पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये म्हणतात की मला केस करायची आहे. पोलिसांना इच्छा असूनही पण केस करायची कोणावरती, रस्त्यावरच्या खड्ड्यावरती तरी केस करता येत नाही ना, हे त्यात वाक्य आहे. खरंच ते वाक्य वाचल्यानंतर खरंच वाटतं की बाबा अशा ज्या घटना होतात त्या घटनेला कारणीभूत नेमकं कोण, या प्रश्नांची उत्तर खरंच मिळायला हवीत. Trailer मध्ये बाप लेकींचे जे संवाद दाखवलेले आहेत ते अगदी अप्रतिम आहेत आणि त्याला जे बॅकग्राऊंड म्युझिक त्यांनी त्या ज्या, त्या ज्या त्या वेळेला फिट केलेलं आहे तेही मस्त फिट केलेलं आहे. Trailer च्या सुरुवातीला जे लाऊडली घेतलेलं आहे ना म्युझिक, जे ढोल ताशाचं म्युझिक आहे ते लाऊडली घेतलं, ते घ्यायला नको होतं, कारण सिरियस पिक्चर आहे त्यामुळे ते थोडं खटकतं आणि चित्रपटाच्या Trailer मध्ये अशी हाईप दिसत नाही आणि त्यात एडिटिंग वरती थोडं काम करायला पाहिजे होतं, त्यामुळे ते थोडं चित्रपटात जर सुधारणा असतील तर खरं चित्रपट गाजेल. जर एडिटिंग ही जी Trailer मध्ये दाखवली तशी असेल तर चित्रपटात बघताना तो रस राहणार नाही असं Trailer पाहताना वाटतं. बाकी हा Trailer आहे त्यामुळे आपल्याला सर्व काही सांगता येणार नाही. चित्रपटामध्ये यापेक्षा चांगली एडिटिंग असेल तर चित्रपट खरंच गाजेल. चित्रपटाचं प्रमोशन हे कुठेतरी कमी पडलेलं आहे, कारण चित्रपटाचा Trailer तुम्ही लॉन्च केला किती फक्त नऊ दिवस आधी, म्हणजे एकोणीस तारखेला Zee फाईव्हच्या ओटीटीवर हा चित्रपट येणार आहे आणि फक्त आठ दिवस आधी म्हणजे चित्रपटाच्या प्रमोशनलाही कुठेतरी टीम कमी पडलेली आहे. तसे चित्रपट हाईप धरण्यासारखा आहे किंवा ग्रीप धरण्यासारखा चित्रपट आहे, पण तुम्ही प्रमोशनला कमी पडला हे उघड उघड यामध्ये दिसतंय. पण चित्रपट बघण्याजोगा आहे, रिअल फॅक्टर चित्रपट असल्यामुळे खरंच चित्रपट मनाला भावेल, आम्ही एवढंच सांगू शकतो. बाकी असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.